हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे ना होळीनिमित्त पुरणपोळी तर आपण सगळे करतो आणि मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे संध्याकाळपासून. माझी दिवाबत्ती झालेली आहे, सगळं काही काम झालेलं आहे. तर आता पुरणपोळीची तयारी करायची. आणि लास्ट टाइम मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलेली की मी एका शॉपमध्ये गेले होते आणि तिथे भरपूर सारं असं कलेक्शन होतं. तर तिथून मला एक गोष्ट घ्यायची होती, ती मी घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला दाखवते मी ती काय आहे. म्हणजे आपल्या किचनमध्ये रोजच्या वापरण्याचीच गोष्ट घेऊन आलेली आहे, कारण प्रत्येक टायमाला आपण डेकोरेशनच्या गोष्टींचा विचार नाही करू शकत. आणि माझा जो यूट्यूबचा पेमेंट आहे त्याच्यातूनच मी ही गोष्ट घेतलेली आहे. तर ती काय आहे आणि ती कशी आहे ते सगळं मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते.
तर हा जो कुकर आहे हा पूर्ण पितळेचा कुकर आहे आणि याची जर तुम्ही क्वालिटी बघितली तर याचा जो बूड आहे म्हणजे बॉटम आहे ना तो पूर्ण असा हेवी बॉटममधला कुकर आहे. तर तुम्ही इमॅजिन करू शकता की याची प्राईस काय असेल. तर याचं जे पूर्ण पितळची जी क्वालिटी आहे ती देखील तुम्ही बघू शकता की असा कुकर आहे की तो बघता क्षणी आवडेल. आणि हा जो कुकर आहे हा 2 लिटरचा आहे. माझ्याकडे ऑलरेडी एक 2 लिटरचा कुकर आहे जो इंडस व्हॅलीचा आहे आणि मला 3 लिटरचा घ्यायचा होता, पण मग मी बघितलं 3 लिटरचा देखील त्यांच्याकडे पितळेचा कुकर होता, पण जसा म्हणजे हा दिसत होता ना तसा तो नव्हता दिसत. तर ते सगळंच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर याची प्राईस जी आहे ना ती याच्यावरती 7,500 मेन्शन केली होती, म्हणजे 7,200 होती. तर त्यांनी मला कितीला दिलेला तो मी तुम्हाला नंतर सांगते. त्याच्या आधी 2 लिटरचा जो कुकर आहे ना तो महाग होता 3 लिटरपेक्षा. तर ते देखील मी तुम्हाला आता सांगते की कशा पद्धतीने म्हणजे हा जो कुकर आहे तो का महाग होता आणि 3 लिटरचा जो कुकर होता तो का स्वस्त होता. तर हा जो 2 लिटरचा कुकर होता ना याचीच जी शिट्टी होती ती 3 लिटरच्या आणि 4 लिटरचे जे कुकर होते ना त्यांची शिट्टी जी आहे ना ती वेगळी होती. तर हा जो 2 लिटरचा कुकर आहे त्याची जी शिट्टी होती ना ती पूर्ण पितळेची होती. तर मी पहिल्यांदाच म्हणजे पूर्ण असा पूर्ण कुकर म्हणजे पितळेचा बघितलेला होता. तर याची जी शिट्टी तुम्ही बघू शकता पूर्ण पितळेची शिट्टी आहे. तर या शिट्टीमुळे याची जी प्राईज होती ना ती थोडीशी जास्त होती. म्हणजे मला आता 3 लिटर कुकरची प्राईज आता आठवत नाही आहे, पण हा जो कुकर आहे ना हा म्हणजे असा होता की चला आता मला हीच गोष्ट हवी अशा पद्धतीचं झालं. तर ही जी शिट्टी आहे तुम्ही बघू शकता पूर्ण शिट्टी देखील खूप वजन होतं हिचं.
तर मी ॲक्च्युली 3 लिटरचा कुकर घ्यायला गेले होते. माझा जो 3 लिटरचा नॉनस्टिकचा कुकर आहे ना तो खराब झाला आहे.
तर 3 लिटरचा कुकर जो आहे त्याची जी शिट्टी आहे ना ती ॲल्युमिनियमची होती. तर म्हटलं नाही, मला म्हणजे कॉम्प्रोमाइज करायला लागलं तरी चालेल, मला हा जो कुकर आहे 2 लिटरचा तो मग मी घेतला.
तर कसं आहे, बऱ्याच लोकांना आहे ना पितळेच्या भांड्यांबद्दल काही गोष्टी माहिती नाही आहेत, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जो कुकर आहे ना हा पूर्ण कलई करूनच घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता जे झाकण आहे त्याला देखील कलई केलेलं आहे आणि पूर्ण जो कुकर आहे त्याला देखील कलई करून ठेवलेली आहे. तर कसं असतं म्हणजे बरेच लोकं विचारतात की तुम्ही पितळेच्या पातेल्यामध्ये चहा करताय आणि त्याला कलई नाही आहे. तर कसं आहे, आपण एखादी गोष्ट शिजवून त्याच्यामध्ये जर ठेवली तर त्या भांड्यांना कलई लागते. म्हणजे आता मी जर याच्यामध्ये राईस शिजवला तर मी तो त्याच्यातच ठेवणार, तर ह्या भांड्याला कलई लागते. जर तुम्ही कढई देखील जर बिना कलईची वापरली पण त्याच्यातून तुमची भाजी झाल्यानंतर तुम्ही काढून ठेवलीत कढईमधून तर तसं देखील चालतं. तर हे सगळं मला माहिती आहे, कारण माझ्या मम्मीनी पण भरपूर पितळेची भांडी वापरलेली आहेत आणि तिला अजून देखील खूप हौस आहे अशा सगळ्या भांड्यांची. मला देखील बोलत असते की तू घेत जा, पण मी थोडंसं अवॉइड करते कारण कॉस्ट देखील तेवढीच असते आणि आपण बाकीच्या देखील बऱ्याच गोष्टी शॉपिंग करतो, तर मी अवॉइड करते. पण म्हटलं चला हा कुकर घेऊया. तर तेच आहे, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पितळेच्या भांड्यामध्ये बनवली तर ती लगेच काढून ठेवली तरी चालते. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये जर ठेवायचं असेल, आता कढईमध्ये आपण भाजी बनवून ठेवतो, आपण लगेच काढत नाही, तर तुम्ही त्या कढईला कलई करूनच वापरावं. तर बघा हा जो कुकर आहे ना याची जेव्हा आपण शिट्टी लावली की बघा कुकरचा जो लूक आहे ना तो पूर्ण बदलून जातो. आणि तिथे मी बघितला ना तेव्हाच मला तो इतका आवडला. म्हणजे बघा आता फक्त शिट्टी लावल्यानंतर कुकरचा पूर्ण जो लूक आहे म्हणजे पूर्ण असा पिवळा पिवळा दिसतोय, तर खूप सुंदर वाटत होता. तर आज होळीनिमित्त हा जो कुकर आहे ना तो मी वापरणार आहे, कारण होळीला दरवेळेस आमच्याकडे पुरणपोळीच बनते. म्हणजे पुण्यामध्ये सासूबाई पुरणपोळीच बनवायच्या. तर म्हटलं आपल्या मुलांना देखील ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत, आपले सणवारं. त्यासाठी मी थोडी तरी का होईना पुरणपोळी बनवतेच आणि त्यातून आरुषला आणि मला भरपूर आवडते पुरणपोळी. तर आता याच्यामध्ये मी पहिली हरभरा डाळ जी आहे ना ती शिजवून घेते. त्याआधी याचे जे स्टिकर्स आहेत ना ते आपण काढून घेऊया. तर सेम जसं आपण स्टीलचे जे कुकर आहेत ना ते जसे आपण त्याचं काढून घेतो स्टिकर्स, तसंच याचं पण गरम करून काढून घ्यायचं आहे. फक्त याची जी कलई आहे ना ती नाही निघायला पाहिजे, म्हणजे आपल्याला थोडंसंच गरम करायचं आहे. आणि याचा जो झाकण आहे ना तो देखील तुम्ही बघू शकता, याच्यावरती देखील बरेच स्टिकर आहेत आणि कलरफुल स्टिकर आहेत. तर ते काढायला थोडासा वेळ गेला, पण गरम करूनच काढलेले आहेत.
तर रिव्ह्यूसाठी आहे ना, त्यांना मी विचारलं होतं की हे कुकर कोणी घेऊन गेलेले आहेत का, तर त्यांनी सांगितलं मला की त्यांची एक फ्रेंड आहे ना, तिने देखील सेम 1 लिटरचाच कुकर घेतलेला आहे. तर तिच्याकडून म्हणजे त्या बोलल्या की तिला काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे, तर तुम्हाला देखील नक्कीच नाही येणार. तर म्हटलं आपण याच्यामध्ये आता पहिले डाळ शिजवून घेऊया आणि मग आपल्याला लक्षात येईलच की कसं आहे काय आहे. तर आज होळीनिमित्त ज्या काही माझ्याकडे पितळेच्याच गोष्टी आहेत ना, त्या मी स्वयंपाकासाठी वापरणार आहे. म्हणजे तांबे, माझी परात, बऱ्याच गोष्टी आहेत आणि अजून बऱ्याच गोष्टी मी अशाच बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत, पण त्या वापरत नाही आहेत कारण त्याला कलई केलेली नाही आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की मला म्हणजे बिना कलईचे त्याच्यामध्ये शिजवायला नाही आवडत, म्हणजे आपण करू शकतो पण नाही करत, म्हणजे माहिती आपल्याला की कलई गरजेची आहे. तर ह्या कुकरला देखील कलई केली होती म्हणूनच लगेच घेतला, नाहीतर परत विचार केला असता की कलई करायला कुठे जायचं त्यासाठी. तर आजची जी काही भांडी आहेत ना, ती मी सगळी कलई केलेली भांडी वापरणार आहेत आणि सगळी पितळेची जेवढी काही भांडी आहेत ना, त्या भांड्यांमध्ये जेवण बनवणार आहे. तर इथे आता मी पहिले हरभरा डाळ शिजवून घेते. तर पुरणपोळीचा स्वयंपाक मी कसा करते, म्हणजे मला काय असं खूप घाईघाईमध्ये होत नाही, निवांत करते मी, कारण पुरणपोळी काय आपण नेहमी बनवण्यासारखी गोष्ट नाही आहे. तर मी एकदम निवांत, पण आपण स्टेप बाय स्टेप जर केला ना तर व्यवस्थित होते. आणि नैवेद्यासाठी जेव्हा बनवतो ना तेव्हा वाटण वगैरे जे काही आहे, म्हणजे मी ठेवलेलं वाटण कधीच वापरत नाही. तर आता मी पहिले पीठ मळून घेते आणि पीठ आपण कशा पद्धतीने मळलं पाहिजे पुरणपोळीचं ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आहे ना मी अर्धा मैदा आणि अर्धा आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पुरणपोळीचं जे पीठ आहे ना त्याची कन्सिस्टन्सी आणि तुमच्या पुरणाची कन्सिस्टन्सी सेम हवं आहे. म्हणजे असं काही नाही आहे की तुमचं जे पीठ आहे ते एकदम पातळ झालं आणि तुमची जी पुरण आहे, तुमचं जे पुरण आहे ते एकदम घट्ट राहिलं, असं नको व्हायला. त्यासाठी दोन्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती सेम असली पाहिजे. तर तशाच पद्धतीने मी इथे पीठ मळून घेते. तर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद देखील टाकू शकतो. म्हणजे भरपूर जण पुरणपोळीमध्ये म्हणजे जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये हळद टाकतात, पण मी नाही टाकत. आता जसं आहे तसंच मळून घेते. फक्त एवढंच आहे की मी एकदम पातळ पीठ करते आणि मैदा त्यासाठी की ते आहे ना असं चिकट व्हायला पाहिजे पुरणपोळीचं पीठ, म्हणजे पुरण जे आहे ना ते त्याच्यामध्ये व्यवस्थित असं सेपरेट झालं पाहिजे. त्यासाठी मैदा भरपूर जणं वापरतात आणि लिटरली भरपूर जणं फक्त मैद्याचेच पीठ मळून घेतात, पण मी इथे अर्धं गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम पातळ असं पीठ बनवण्यासाठी आहे ना, तुम्हाला दिसत असेल खूप पाणी टाकून आहे ना मी पीठ मळलेलं आहे. तर पहिले घट्ट ठेवा आणि त्यानंतरच त्याला पातळ करा.
त्यानंतर इथे मी भजीची तयारी करून घेते. तर त्यासाठी मी कांदा कट करून कांद्यामध्ये थोडा वेळ मीठ टाकून ठेवते. त्याच्यामुळे जेवढा काही पाणी सुटेल ना तेवढ्या पाण्यामध्ये म्हणजे पाणी जास्त होणार नाही मेन, म्हणून मी पहिले मीठ टाकून कांदा थोडा वेळ ठेवून दिलेला आहे. तर डाळ माझी शिजलेली आहे. तर कुकर थंड होईतोपर्यंत मी इथे वाटणाची तयारी करून घेते, खोबरं भाजून घेते. जसं की मी बोलले की वाटण मी बनवून ठेवत नाही आणि जरी मी बनवून ठेवलं तरी ते मी वाटण नैवेद्यासाठी वापरत नाही. तर इथे मी खोबरं भाजून घेते आणि कांदा जो आहे ना तो मी सेपरेटली भाजून घेते. तर तो दाखवते. एकच कांद्याचं आपल्याला जेव्हा वाटण बनवायचं असेल ना तेव्हा पटकन होण्यासाठी मी अशा पद्धतीने कांदा भाजून घेते. तर ह्या वाटणामध्ये थोडासा लसूण आणि खोबरं मी भाजून घेते लोखंडाच्या कढईमध्ये. तर आता एकच कांदा मला भाजायचा आहे ना, तर मी असं तो सुरीमध्ये लावते आणि डायरेक्टली गॅसवर ठेवते. तर तो व्यवस्थित भाजला जातो आणि वरचं साल आहे ना ते पहिले नाही काढायचं, म्हणजे आतमध्ये व्यवस्थित कांदा आहे ना आपला भाजला जाईल. आणि साल जरी वरचं काळं झालं तरी आपल्याला ते काढून टाकायचं आहे, नाहीतर मग आपण तसंच जर साल काढून जर तुम्ही कांदा भाजायला घेतलात ना तर बाहेर पण करपेल ते, म्हणजे आपल्याला जो पोर्शन घ्यायचा आहे तो देखील करपून जातं. तर मी वरचं सालीसकट कांदा ठेवलेला आहे आणि माझी इथे डाळ झालेली आहे. कुकर थंड होऊन त्याच्यातलं जे पाणी आहे ना ते मी कटाच्या आमटीसाठी वापरणार आहे. तर ते काढून घेते. आपल्याला पूर्ण जी डाळ आहे ना त्याच्यामध्ये बिलकुल पण पाणी नको आहे, नाही तर ते शिजवायला भरपूर वेळ जातो आणि त्यासोबत आपली डाळ जी आहे ना ती परत शिजत जाते. त्यामुळे मी जेवढं पाणी आहे ना ते सगळं काढलेलं आहे. आणि आता त्याच कुकरमध्ये मी डाळीमध्ये गूळ टाकून घेते. तर प्रमाण माझं जे आहे ना ते मी जितकी डाळ घेते तितकंच मी गूळ घेते. तर त्याच्यामुळे जी म्हणजे गोडपणा जो आहे ना तो आम्हाला जेवढा पाहिजे तेवढा होतो, म्हणजे खूप जास्त गोड देखील होत नाही आणि खूप सपक देखील लागत नाही. तर इथे ह्याच वाटीमध्ये प्रमाणामध्ये मी डाळ घेतली होती, तर तीच वाटी मी आता मेजरमेंटसाठी घेते. तर गूळ तुम्हाला मी सांगितलं की जेव्हा पण मी गुळाची ढेप आणते तर ती मी फोडूनच ठेवते, म्हणजे आत्ता अशा टायमाला ना घाई होत नाही. तर इथे आहे ना मी निवांत म्हणजे कमी गॅसवरती व्यवस्थित जितकं शिजवता येईल डाळ आणि गूळ तेवढं शिजवून घेते. आणि जोपर्यंत आपलं जे गूळ आहे ना ते मेल्ट होत नाही, हरभऱ्याच्या डाळीतलं सगळं पाणी जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत डाळ शिजवत राहायचं. मी टायमिंग वगैरे बघत नाही, आपल्याला बघितल्यानंतर लक्षात येतं की आता सगळं पाणी जे आहे ना ते डाळीतलं कमी झालेलं आहे. तर तशाच पद्धतीने शिजवून घेते. तर टायमिंग मला नाही माहिती की किती वेळ लागतो याला, तुम्हाला बनवताना अंदाज येईल.
तर डाळ आहे ना शिजस्तोपर्यंत मी जी आपली भजीची तयारी आहे ना, जो कांदा मी कट करून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये बेसन टाकते. याच्याने काय होईल, आपल्या भजीमध्ये आहे ना पाणी जे आहे ना ते जास्त होणार नाही, कारण ऑलरेडी जितकं कांद्याने पाणी सोडलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी पहिले मिक्स करून घेईन आणि मग जर लागलंच तर मी पाणी ॲड करेन. तर इथे माझं जे पुरण आहे ना ते झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे पुरण आहे ना ते दिसलं पाहिजे. तर याच्यातलं सगळं काही पाणी गेलेलं आहे. आता मी याला पटकन वाटून घेते. तर माझ्याकडे ही जी चाळणी आहे त्या चाळणीवरती मी पीठ आहे ना ते म्हणजे आपलं पुरण जे आहे ना ते बनवून घेते. तर माझ्या मम्मीकडे आहे ना पुरण यंत्र होतं, त्याच्यामुळे तिथे आहे ना ती दरवेळेस मलाच पुरण बनवायला लावायची. पण सासूबाई अशा पद्धतीने पुरण बनवतात, त्याच्यामुळे मी देखील अजून पुरण यंत्र घेतलेलं नाही आहे. तर हे अशाच पद्धतीने मी देखील पुरण बनवते आहे. तर पटकन म्हणजे पुरण आपल्याला पटकन बनवण्यासाठी आहे ना जितकी गरम डाळ आपण बनवू ना तितकं ते पटकन होतं. तर माझं सगळं पुरण झाल्यानंतर मी दूध गरम करून घेते. तर इथे मी बिना कलईच्या पितळेच्या भांड्यामध्ये दूध गरम करते. तर पुरण वाटून झाल्यानंतर लगेचच मी जी कटाची आमटी आहे ना ती बनवून घेते. आणि या पुरण जे आहे ना ते आम्हाला तिखट आणि गोड असं आवडतं. तर जे काही चाळणीला वगैरे जे आपलं पीठ राहिलेलं असतं ना, पुरण राहिलेलं असतं ना, ते देखील मी घेते. त्याच्याने ना चव खूप छान येते, म्हणजे अशी गोड आणि तिखट अशी छान चव लागते. तर इथे मी फोडणीमध्ये फक्त जिरे, थोडासा लसूण आणि कढीपत्ता ॲड करून आपण जे बनवलेलं वाटण आहे ना ते मी वाटण टाकते.
तर कटाची आमटी आहे ना आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे मला आणि संदीपला खूप आवडते. तर ती मी जरी किती पण बनवली ना तरी ती संपतेच, कारण आम्ही ती जेवण झाल्यानंतर त्याच्यामध्ये भजे टाकून पण खातो, नुसती पण तशीच पिली जाते. तर आवडते सगळ्यांना, म्हणून मग मी जास्तच बनवते जेव्हा पण बनवते तेव्हा. तर आता माझी जी आमटी आहे ना ती झालेली आहे. आता मी भजी आणि पापड तळायची तयारी करून घेते. तर मागच्या वर्षी आहे ना आम्ही होळी लागल्यानंतर खाली गेलो होतो, पण ह्यावेळेस नेमकी स्पृहा आहे ना संध्याकाळी झोपली होती आणि आम्हाला मग खाली जाताच आलं नाही आणि होळी एन्जॉय करताच आली नाही. तर वरूनच बघितलं आणि तिथून जे काही शॉट मी म्हणजे शूट केले होते ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर ती झोपल्यामुळे मला काही जाता आलं नाही. तर हे दोघंजणं जाऊन होळी कशी पेटवतात म्हणजे आरुषला कळायला पाहिजे, त्यासाठी संदीप आणि ते दोघंजणं गेले होते. तर इथे पापड झाल्यानंतर लगेचच मी भजी बनवून घेतलं आणि इथे स्पूननी जर भजी टाकला ना आपण की त्या म्हणजे बरोबर एकाच साईजमध्ये दिसतात भजी, नाहीतर मग छोट्या मोठ्या होतात. म्हणून मग मी इथे चमच्याने भजी टाकून घेते आणि त्यानंतर लगेचच मी पुरणपोळी बनवून घेते. आणि पुरणपोळी आहे ना मी काही खूप एक्सपर्ट नाही आहे, मला जशी येते तशीच बनवते, तरी बऱ्यापैकी चांगलीच होते, म्हणजे एवढं पण खराब नाही आणि एवढी पण भारी नाही, पण जमते जशी जमते तशी. तर आता एवढं सगळं काम झालं आहे, तर माझं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित मऊ झालेलं आहे आणि जितकं भिजवता आलं आहे तितकं मी भिजवलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे. तर बघा, पुरणपोळी तर आपल्याला बनवता येणं किंवा नाही येणं, पण प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. तर मी असेच प्रयत्न करत राहते, जशी होईल तशी होईल. कारण मेन काय आहे की आपलं जे कल्चर आहे म्हणजे आपण ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत ना त्या आपल्या मुलांपर्यंत पोचाव्या एवढंच माझं असतं. त्यासाठी मी या सगळ्या गोष्टी करते आणि म्हणजे मला आवडतात देखील, पण जरी आवडत नसतील ना तरी काही गोष्टी मी माझ्या मुलांना कळाव्या त्यासाठी करते. तर आपल्याला माहिती की आपल्या मम्मी वगैरे आहेत ना आत्ता उन्हाळ्यामध्ये कुरडई वगैरे बनवायचे. तर आता ते राहिलेलंच नाही आहे म्हणजे एवढं. तर असं कधीतरी वाटतं की आपण ते देखील करावं, पण नाही, तेवढा वेळ मिळत नाही. कारण आधी कसं होतं की जास्त आपण घराची एवढी काळजी कधी केलेली नाही, ह्या गोष्टी हव्यात, त्या गोष्टी हव्यात. पण आत्ता आहे ना ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या वाढल्यात ना, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मग आपल्याला वेळ मिळत नाही. तर असो, माझी जी पुरणपोळी आहे ना ही पहिलीच पुरणपोळी आहे, तर ती थोडीशी साईडला फुटली, एकदम थोडीशी फुटली, म्हणून मग मी त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकलं आणि तशीच लाटून घेतली, कारण पहिलीच पुरणपोळी खराब नको व्हायला त्यासाठी. तर इथे बघा आपण आहे ना पुरणपोळीमध्ये आहे ना पुरण म्हणजे फुटू नये पुरणपोळी म्हणून कमी पुरण घालतो, तर तसं करायचं नाही. त्याच्याने काय होतं ना, चव म्हणजे लागत नाही, गोड लागत नाही. तर जितकी बसवता येईल तितकी व्यवस्थित पुरण बसवा, फुटली तरी चालेल, थोडंसं आपण त्याला पीठ लावून परत ॲडजस्ट करू शकतो, पण पुरण कमी करू नका. तर मी असंच करते, म्हणजे जरी फुटली ना तरी त्याला मी थोडंसं ॲडजस्ट करूनच बनवते, नाहीतर मग असं वाटतं की चपातीच खातो आपण, पुरणपोळी खातच नाही आहे. तर इथे दाखवते मी तुम्हाला, हा जो माझा जुना तवा आहे ना तोच मी वापरते पुरणपोळीसाठी. तर थोडीशी साईडला चिकटली होती, पण तरी देखील पुरणपोळी जी पहिली पुरणपोळी आहे ना ती खूप छान झाली, म्हणजे पहिली नाही सगळ्याच झाल्या. तर हेच रिझन आहे की दोन्ही ज्या गोष्टी आहेत ना, कन्सिस्टन्सी दोन्हीची आहे ना ती सेम झाली होती, त्याच्यामुळे पुरणपोळी छान झाली, फुगली. तर मला माहिती आहे की माझे जे कुकिंगचे जे व्लॉग्स आहेत ना ते म्हणजे तुम्ही बघत नाही, मला नाही माहिती की तुम्हाला नाही <laughs> आवडत, पण तरीही डेली व्लॉग्समध्ये ज्या काही गोष्टी करते त्याच दाखवायच्या असतात. आणि आता हे पुरणपोळीचा स्वयंपाक आपल्याला माहिती आहे की किती वेळ जातो याच्यामध्ये. तर म्हटलं की आज काही झालं तरी पूर्ण जी व्हिडिओ आहे ती तुमच्यासोबत शेअर करायची. तर I hope तुम्ही माझी पूर्ण व्हिडिओ इथपर्यंत तरी बघितली असेल. तर आता नैवेद्याचं ताट बनवून घेते आणि सगळ्यांना भरपूर भूक लागली होती, कारण मला असं म्हणजे खूप एक्सपर्ट नाही आहे, तरी पण माझी 1-1.5 तास लागतो. म्हणजे पुरण जर बनवून ठेवलं तर लवकर होते असं म्हणतात, पण मला पुरण पण बनवून ठेवायला नाही आवडत. तर असो पुरणपोळीचा राडा जो आहे तो भरपूर होतो. तर माझा देखील ओटा आता पूर्ण असा पसारा झाला होता, तो सगळा मला नंतर आवरायचा होता. तर नैवेद्याचं ताट जे आहे ना ते देखील माझं रेडी झालेलं आहे. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि होळीचे जे शॉर्ट आहेत जे घरातूनच काढले होते ते देखील मी तुमच्यासोबत शेवटी शेअर करते. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर मी काय बोलणार नाही आहे की सबस्क्राईब करा वगैरे. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.